नमस्कार. सायली दहीहंडी फोडत असते. त्याच वेळेला सायलीचं लक्ष अद्वैतवरती जातं. अद्वैत खूपच रक्तबंबाळ झालेला असतो. अद्वैतला बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन अद्वैतजवळ जातो आणि अद्वैतला बोलतो, अद्वैत हे सर्व कसं काय झालं? अरे तुझी ही अवस्था कुणी केली? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, अर्जुन हे सर्व जाऊ देत, मला जे काही बोलायचं आहे ते आधी ऐक. अर्जुन, मला तुला सायलीच्या आईवडिलांबद्दल काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बोल ना, बोल ना, सायलीचे आई वडील कोण आहेत? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, सायलीचे आई वडील दुसरे तिसरे कोणी नसून तुला माहिती आहे का कोण आहे ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अद्वैत सांग. तेवढ्यात अद्वैतला शु बेशुद्ध पडत असतो. त्याच वेळेला लगेच अद्वैत म्हणतो, रविराज सर आणि प्रतिमा आत्या. हे ऐकताच अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात सगळं चांदेकर कुटुंब तिथे जमा होतं. सगळं चांदेकर कुटुंब खूपच रडत असतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कला ओरडत येते, अद्वैत, चांदेकर, चांदेकर काय झालं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कला वहिनी, कला वहिनी, तुम्ही तुम्ही जरा शांत राहा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, काही होणार नाही अद्वैतला. अश्विन कुठे आहे? अश्विनला लवकरात लवकर बोलवा. तेवढ्यात अश्विन तिथे येतो आणि अश्विन बोलतो, ह्याला हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करायला पाहिजे, खूपच रक्त गेलंय. तेव्हा सगळेजण हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. खूपच सगळेजण घाबरलेले असतात. शेवटी अद्वैतवरती उपचार चालू असतात. त्यावेळेला कला खूपच घाबरलेली असते. कलाला सायली धीर देत असते. कलाला सायली म्हणत असते, प्लीज प्लीज तू रडू नको, शांत हो, तुला रडायची गरज नाही, तू कशाला रडते, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी कला बोलते, हे सर्व काय होऊन बसलं सायली, हे सर्व त्या राहुलनेच केलं असेल. त्या राहुलला तर मी आता सोडणार नाही, त्याला त्याची लायकी मी दाखवणारच, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, कला तू काळजी करू नकोस, आता आपण दाखवायचं आपण काय काय करू शकतो ते. हे सर्वच त्या महिपत, गायत्री आणि त्या राहुलनेच केलं असेल. आपण आता शांत बसायचं नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवायची. तेव्हा मात्र सगळेजण खूपच चिडलेले असतात. सायली, मानसी, कला हॉस्पिटलमधून बाहेर पडत असतात. त्यावेळेला अर्जुन त्या तिघींनाही हाक मारतो, पण त्या तिघीही दुर्लक्ष करतात. तेव्हा लगेच अर्जुन तेजसला म्हणतो, तेजस चल, आपल्याला या तिघींच्या जायलाच पाहिजे, या तिघींचं काहीतरी बिनसलंय नक्कीच. तेव्हा लगेच तेजस म्हणतो, नक्कीच या तिघीही त्या राहुलच्या पाठी गेल्या असणार, आता ताई काही खरं नाही त्या राहुलचं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चल चल आपण लवकरात लवकर जाऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन तेजस, सायली आणि मानसी कलाच्या पाठी गेलेले असतात. इकडे कला त्या गोडावनच्या जवळ आलेली असते. कला म्हणते, या वेळेला मात्र मी त्या राहुलला सोडणार नाही. तेवढ्यात अर्जुनने पोलिसांना फोन केलेला असतो. तेव्हा मात्र पोलीस तिथपर्यंत पोहोचलेले असतात. त्यावेळेला लगेच कला आतमध्ये गेलेली असते. तेवढ्यात महिपत, गायत्री आणि राहुल बोलत असतात. राहुल महिपतला बोलत असतो, वा महिपत वा, माझ्या आयुष्यातला खूप मोठा काटा तू कायमचा दूर केला. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तो अद्वैत माझ्या मध्ये मध्ये यायचा, आता मात्र तो अद्वैत कायमचा जाईल. तेव्हा लगेच महिपत बोलतो, बोललो होतो ना मी तुला त्या अद्वैतला आणि त्या कलाला कायमचं संपवेन म्हणून. आता तो अद्वैत तर मेलाच, पण आता ती कलासुद्धा ढगात जाईल. तेव्हा लगेच मोठ्यानी कला बोलते, माझ्या नवऱ्याला मारण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केलेत ना त्यासाठी त्याची बायको इथे तुमच्याशी बदला घ्यायला आली आहे. ही कला जिवंत असताना चांदेकरला काही होणार नाही राहुल. राहुल, तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी आली आहे. तेव्हा मात्र राहुल, महिपत आणि गायत्री कलाकडे बघतात. तेव्हा मात्र कला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला राहुल बोलतो, तू तू बरं झालं इथे आलीस ती, आता तर तुझा जीव घेणारच. तेवढ्यात सायली आणि मानसी सुद्धा समोर आलेले असतात. त्यांना बघून तर राहुल चांगला चकित पडतो. तो म्हणतो, बरं झालं तुमच्या तिघींचा सुद्धा बंदोबस्तच करतो. तेव्हा लगेच सायली बोलते, अरे राहुल, लाज वाटली पाहिजे. अरे ज्या भावाने तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहून तुला कायम साथ दिली त्या भावाच्या विरोधात गेलास, त्या भावाला मारण्याचा प्रयत्न केलास. तुला कधीच मी या गोष्टीसाठी माफ करणार नाही. अरे लायकी नाहीये तुझी. त्यावेळेला लगेच मोठ्याने राहुल बोलतो, गप्पा बस. कुणी मला मान दिला त्या अद्वैत चांदेकरनी? तो अद्वैत चांदेकर त्या लायकीचाच नाहीये. मुळात त्या अद्वैत चांदेकरशी मला काही बोलायचंच नाहीये. खरं सांगायचं तर त्या अद्वैत चांदेकरला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. शेवटी राहुल कलावरती धावत जाणार, तेवढ्यात सायली आणि मानसी काट्या घेऊन राहुलला चांगलंच तुडवून काढतात. तेव्हा सायली मोठ्याने बोलते, महिपत, आता तुझी सुद्धा वाट लागली की नाही बघ. तू तर आधीपासून माझ्या डोक्यात होतासच, पण आता मात्र तू कायमचा ढगात जाणार अशी व्यवस्था करते की नाही बघ. तेवढ्यात महिपत स्वतःजवळची बंदूक सायलीच्या डोक्यावर धरतो आणि म्हणतोय, मिसेस सुभेदार, तुला काय वाटलं ग, तुला सहजासहजी मी सोडेन आणि तू स्वतःहून येऊन माझ्या जाळ्यात जर का अडकलेस तर मी तुला सोडणार नाही. माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवलं की तुझ्या नवऱ्यानी? अगं त्याला तर मी संपवणारच आहे, पण तुझा आधी जीव घेणार. तेव्हा सायली म्हणते, ए तुझी लायकी नाही आहे माझा जीव घ्यायची.
खरं सांगायचं तर तुला माहितीच नाही मी अर्जुन सुभेदारची बायको आहे आणि अर्जुन सुभेदारची बायको कधीच हरत नाही हे तुला कळेलच. तेवढ्यात मात्र महिपत बोलते, ही सगळी बंदूक जेव्हा तुझ्या डोक्यात खाली होईल ना तेव्हा तुला कळेल हा महिपत काय काय करू शकतो ते. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने बोलतो, महिपत तशी चूक सुद्धा करू नकोस, नाहीतर कायमची तुला कारावास तर भोगायला लावीनच, पण जमलं तर फासावर लटकवीन. तेव्हा मात्र महिपत बोलतो, अरे वा काय माझं नशीब आहे, आज तर नवरा बायकोलाच संपवून टाकतो. तेवढ्यात मात्र तेजस तिथे आलेला असतो आणि बोलतो, तुझी हिंमत नाही महिपत. तेव्हा गायत्री बोलते, तेजस तू? त्यावेळेला लगेच मोठ्याने महिपत बोलतो, आमचं कम नशीब, खरं तर तुमची लायकीच नाही आमच्या समोर उभं राहायची आणि आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. महिपत आता तुझी वाट लागलीच. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब तिथे ते येतात आणि महिपतच्या हातावर गोळी झाडतात आणि सगळा प्लॅन शेवटी संपलेला असतो. सगळेजण चांगलेच तोंडघशी पडलेले असतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही, आता विषयच समाप्त, आता लवकरात लवकर सगळ्यांची वाट लागणार म्हणजे लागणारच. त्यावेळेला महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, सोडणार नाही मी तुम्हाला. राहुल, महिपत आणि गायत्रीला पोलिसांच्या ताब्यात देऊन सायली, मानसी आणि कला खूपच खुश असतात. सायली म्हणते, अर्जुन सर खरंच thank you. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सायली कुठेतरी आगाऊपणा करून चालत नाही, आत्ता जर का आम्ही आलो नसतो तर काय झालं असतं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तर महिपत, गायत्री आणि राहुल जेलमध्ये गेले आहेत, पण खरोखर सायली, अर्जुन महिपतला फासावर लटकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.